पंचनाम न्यूज सर्वसामान्य जनतेचा आवाज बिलगाव हेद्रेपाडा येथील महिलांची हंडाभर पाण्यासाठी जीवघेणी भटकंती मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना बिरसा फायटर्सचे निवेदन पाणी हे जीवन आहे पाणी नसेल तर जीवन नाही पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही याची खरी प्रसिद्धी बिलगाव हेद्रापाडा येथील आदिवासी महिलांचा हंडाभर पाण्यासाठी डोंगर दऱ्यातील जीवघेणा प्रवास व भटकंती पाहून येते गर्भवती महिला सुद्धा पाण्यासाठी जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत धडगाव तालुक्यातील बिलगाव हेद्रापाडा गावातील रहिवाशांना जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाण्याची व्यवस्था करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा धडगाव बिरसा फायटर्स चे सुलतान पावडा पावरा बान्या पावरा वागऱ्या पावरा कुशाल पावरा बिरसा फायटर्सचे शहादाचे सुनील मुसळदे बापू पवार चंद्रसिंग सोनवणे अंबर सोनवणे हिलाल पवार इत्यादी बिरसा कार्यकर्त्यांसह हो। स्वाभिमानी संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वडवी जिल्हा अध्यक्ष पंकज वडवी आदी कार्यकर्ते होते धडगाव तालुक्यातील बिलगाव खेद्रापाडा गावातील महिलांना हंडाभर पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे डोंगर दऱ्यातून पिण्यासाठी हंडाभर पाणी आणावे लागत आहे डोंगर दऱ्यांची एवढी बिकट वाट आहे की हंडाभर पाणी आणताना वाटेतच पाण्याचा हंडा अर्धा होतो घरात अर्धा हंडास पाड़ी पोहोचते हर घर नल चा दिंडोरा पेटवत सरकार देशभर जलजीवन मिशन योजना राबवित आहे या योजनेतून प्रत्येक व्यक्तीला शुद्ध पाणी मिळाले पाहिजे प्रत्येक शुद्ध पाणी पोहोचणे हा मुख्य उद्देश असला तरी हेद्रापाडा सारख्या आदिवासी दुर्गम भागात जलजीवन मिशन योजना नुसती कागदोपत्री पोहोचली आहे पाणी मात्र पोहोचलेच नाही या पाण्याची एकूण एकशे तीस पेक्षा अधिक लोकसंख्या आहे हेद्रेपाडा हा बिलगाव ग्रामपंचायतीतील आहे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत हेद्रापाडा येथे ही योजना पोहोचलीच नाही पाण्याची सोय झाली तर माणसांसाठी व गुरांसाठी प्यायला पाणी मिळेल अशा अनेक समस्या सुटतील तरी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत धडगाव तालुक्यातील बिलगाव हेदऱ्यापाडा येते पाण्याची सुविधा करून द्यावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रशासनाकडे करण्यात आली हर घर नलसा दिंडोरा पेटवत सरकार देशभर जलजीवन मिशन योजना राबविण्यात आली आहे या योजनेतून प्रत्येक व्यक्तीला शुद्ध पाणी प्यायला मिळाला पाहिजे प्रत्येक घरात शुद्ध पाणी पोचविणे या मुख्य उद्देश असला तरी बिलगाव हेदयापाडा सारख्या आदिवासी दुर्ग भागात जलजीवन मिशन योजना नुसतीच कागदपत्री पोहोचली आहे बिलगाव हेद्रापाडा सारख्या गावात पाणी केव्हा पोहोचणार हा मोठा प्रश्न आहे नंदुरबार जिल्ह्यातील दडगाव तालुक्यातील बिलगाव हेंद्र्यापाडा अडीखुडीपाडा या गावामध्ये आजही स्वातंत्र्याची अठ्ठ्याहत्तर वर्षे होऊन सुद्धा या गावामध्ये शाळा नाही अंगणवाडी नाही वीज नाही पाणी नाही आणि मुख्य म्हणजे रस्ता नाही आजही आमचे आदिवासी बांधव या मूलभूत समस्यापासून वंचित आहे ही केवढी गंभीर बाब आहे आणि लाजीरवाणी बाब आहे आमच्या या जिल्ह्यामध्ये निधी असो किंवा इतर निधी असो करोडोंचा करोडोंचा म्हणण्यापेक्षा अब्जावादीनचा निधी दरवर्षी येत असतो मग हा निधी जातो तरी कुठं हा प्रश्न निर्माण होतो बिलग्याव या हेंद्रापाड्यासारख्या या गावामध्ये अजूनही आमची लोकं अशा मूलभूत सुविधांपासून वंचित असतील तर हा निधी आमच्या आदिवासी बांधवांपर्यंत खेडेपाड्यापर्यंत पोचतच नाही म्हणून आजही आमची लोक विकासापासून वंचित आहेत म्हणून या गावामध्ये तातडीने रस्ता बांधण्यात यावा रस्ता झाला तर इतर सुविधा त्या गावामध्ये आपोआप येतील म्हणून आम्ही ज्या काही गावातल्या ह्या मूलभूत समस्या आहे त्या संदर्भात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना आमच्या आदिवासी संघटनांतर्फे निवेदनं दिलेली आहेत याबाबत माननीय या शिवसाहेबांनी तातडीने कारवाई करावी अन्यथा या गावातील ग्रामस्थांसोबत आम्ही आदिवासी संघटना जिल्हा परिषद नंदुरबार समोर तीव्र आंदोलन छेडणार आहोत जय बिरसा जय आदिवासी